आ, सर कसं याच्यामध्ये पोहण्याची आवड होती त्याच्यासोबत हे बोटिंगचा गेम सुरुवातीला असं आवड म्हणून खेळण्यात झाला नंतर वाढत गेली याची गोडी याच्यामुळं पुढे आणट्या स्टेट झालं नॅशनल झालं इंटरनॅशनल याच्यामध्ये पार्टिसिपेट केलं ह्याच गेममध्ये पुढं ह्या गेममुळे काय फायदा होईल तुला यामध्ये सर सरकारी नोकऱ्यामध्ये आरक्षण तर आहेच शारीरिक तंदुरुस्ती पण आहे आणि व्यसनापासून मुक्त असते माणूस थोडं व्यायामाच्या कलेमध्ये असते त्याच्यामुळं शरीराला पण चांगलं आहे नांदेडमध्ये दुसऱ्यांदा ह्या स्पर्धा होत्यात काय वाटतं अशा स्पर्धा मोठ्या झाल्या पाहिजे आंतरराष्ट्रीय दर्जाच्या पण स्पर्धा झालेल्या पाहिजे व्हायला पाहिजेत महाराष्ट्रामध्ये येणारी जी आय डी बी एफची नॅशनल आहे होणारी बारावी आय डी बी एफ नॅशनल ती पण महाराष्ट्रामध्येच आयोजन जा होणार आहे तिचं आणखीन असं व्हायला पाहिजे इंटरनॅशनल पण स्पर्धा व्हायला पाहिजेत असेच सांगाल किती संघ आले होते आणि कशा प्रकारचे झाल्यास की दुसरी राज्य अजिंक्यपद ड्रॅगन बोट स्पर्धा ना, नांदेड जिल्हा निम्न मानार बारुळ प्रकल्प या ठिकाणी कन्नार या ठिकाणी आयोजित केली गेली आहे या स्पर्धेकरिता महाराष्ट्र पंधरा जिल्हा संघांनी सहभाग घेतलेला आहे आणि मोठ्या उत्साहामध्ये ह्या पाचशे आणि दोनशे मीटर अंतरामध्ये या स्पर्धा पार पडलेल्या आहेत आणि ह्या गेमविषयी सांगायचं झालं तर हा एशियन गेम्समध्ये खेळला जाणारा इव्हेंट आहे ज्याचा की समावेश दोन हजार तेराच्या एशियन गेम्समध्ये होता आता ई सकाळ डॉट कॉम आहे देशातील नंबर एक ची मराठी न्यूज वेबसाईट प्रत्येक अपडेट्स साठी ई e सकाळ डॉट कॉम ला नक्की भेट द्या